देशात नरेंद्र, राज्यात देवेंद्र आणि भाजप पक्ष संघटनेत रवींद्र अशी भाजपबद्दलची परिस्थिती आहे. यातले रवींद्र म्हणजे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण. रवींद्र चव्हाण यांनी पक्ष संघटनेच्या प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारली आणि भल्या भल्यांना घाम फोडलाय. हे म्हणण्याचं कारण म्हणजे रवींद्र चव्हाणांनी पक्ष संघटनेसाठी मागच्या काही दिवसांमध्ये केलेली मोर्चेबांधणी. सुरुवात त्यांनी स्वतःच्याच मतदारसंघातून केली. त्यांच्याच विरोधात विधानसभा लढवलेल्या DeepeshMhatre यांना भाजपामध्ये आणलं. त्यानंतर मातब्बर माजी नगरसेवक पक्षात आणले. याची झळ शिवसेनेला पोहोचू लागली आणि एकनाथ शिंदेंनी थेट दिल्ली गाठून अमित शहांकडे तक्रार केली. मात्र शिंदेंचा दिल्ली दौरा हा फारसा यशस्वी ठरला नसल्याचं बोललं गेलं. त्यानंतर मात्र रवींद्र चव्हाणांनी आणखी काही ऑपरेशन्स यशस्वी केले, काही अजूनही सुरूच आहेत. थेट अमित शहांकडे तक्रार गेल्यानं चव्हाणांचं वजन वाढलंय. लय साळसूद असल्याचा आविर्भाव आपसूक त्यांच्या चेहऱ्यावर दिसत असला तरी भल्या भल्यांचा करेक्ट कार्यक्रम त्यांनी केला. रवींद्र चव्हाणांचा हा शांतीत क्रांतीचा फंडा कसा वर्क करतोय, भाजप पक्ष संघटनेत राज्यभरातून प्रवेश कसे होतात आणि रवींद्र चव्हाण हिरो कसे ठरलेत, हेच आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. रवींद्र चव्हाणांचा सध्याचा करिश्मा पाहण्याआधी ते राज्याच्या राजकारणात कसे आले हे पाहणं गरजेचं आहे. मूळचे कोकणातले असलेले रवींद्र चव्हाण हे डोंबिवलीत स्थिरावले. त्यानंतर भाजपकडून सुरुवातीला नगरसेवक आणि नंतर आमदार म्हणून निवडून आले. राज्यात महायुती असताना जसं भाजप लहान भावाच्या भूमिकेत होता तशीच परिस्थिती डोंबिवलीत देखील होती. ठाण्याच्या आसपासच्या शहरांमध्ये शिवसेनेचा प्रभाव भाजपच्या तुलनेमध्ये जास्त होता. शिवसेनेचं ठाण्यातलं नेतृत्व एकनाथ शिंदेकडे होतं. महायुतीत सगळंच अगदी आलबेल होतं असंही नाही, थोडीफार कुरबुरी चालायची. मात्र हे चित्र बदलायला सुरुवात झाली. भाजप मोठ्या भावाच्या भूमिकेत आला. eknath shinde मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी सार्वजनिक बांधकाम खात्याची धुरा रवींद्र चव्हाणांकडे दिली. हळूहळू पक्ष संघटनेत देखील महत्त्वाच्या जबाबदाऱ्या देत अलीकडे थेट प्रदेशाध्यक्षही पद देऊ केलं. भाजपमध्ये आशिष शेलार, विनोद तावडे यांच्या तोडीस तोड असा मराठी चेहरा म्हणून रवींद्र चव्हाण यांचा पर्याय उभा राहिला. आता हे झालं त्यांच्या आत्तापर्यंतच्या कारकिर्दीबद्दल, पण महत्त्वाची माहिती इथून पुढे बघूयात. विधानसभा निवडणुकीमध्ये रवींद्र चव्हाणांवर कोकण विभागातील मतदारसंघांची जबाबदारी होती. त्यांनी अशी काय प्लॅनिंग केलेली की कोकण पट्ट्यातील 39 पैकी 35 जागांवर महायुतीचे उमेदवार विजयी झाले. पक्ष संघटनेमध्ये नेहमीच मोक्याच्या वेळी रवींद्र चव्हाणांनी महत्त्वाची जबाबदारी पार पाडली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीत तयार झालेल्या चव्हाणांवरती देवेंद्र फडणवीसांनी देखील विश्वास टाकला. सरकार आल्यानंतर चव्हाणांची वर्णी फिक्स कॅबिनेट मंत्रिपदावर लागणार अशी चर्चा होती. मात्र अनपेक्षितपणे त्यांचं नाव यादीत कुठेच नव्हतं. चव्हाणांना डावललं गेल्याच्या चर्चाही झाल्या. मात्र चव्हाण कुठे फीट बसतात हे फडणवीस पुरते ओळखून होते. प्रदेशाध्यक्ष पदाचा माणूस कसा असला पाहिजे याची चुणूक त्यांना चव्हाणांच्या रूपात विधानसभा निवडणुकीत दिसून आलेली. त्यामुळे महत्त्वाचं पद त्यांना दिलं गेलं. ठाण्याच्या भाईंची शिवसेनाच त्यांनी पहिल्यांदा टार्गेट केली. होते नव्हते ते सर्व पक्षीय पदाधिकारी त्यांनी भाजपवासी करायला सुरुवात केली. त्याला प्रत्युत्तर म्हणून एकनाथ शिंदेंनी देखील पक्षप्रवेश करून घेतले. पण चव्हाणांचा स्पीड त्यांना गाठता आला नाही. अखेर दिल्ली दरबारी चव्हाणांची तक्रार झाली. अतिशय मोजकी वक्तव्य, बोलणं देखील मोजकंच, पण काम मात्र असं की काही पुढचे सगळेच गारद. सो सोनार की एक लोहार की असाच काही प्रकार. याचं उदाहरण पाहायचं झालं तर एकनाथ शिंदेंनी प्रचारात एक नवीनच प्रकार सुरू केला. जाहीर सभेतून थेट मंत्र्यांना फोन करून विकास कामांचे आश्वासन देणं.
दुसरीकडे दुसरे उपमुख्यमंत्री असलेल्या अजित पवारांनी देखील तिजोरीच्या चाव्या माझ्याकडेच असल्याचं सांगून मतदारांना प्रभावित करण्याचा प्रयत्न केला. त्यावर चव्हाणांचं एकच वाक्य पुरेसं ठरलं, नंबर एक हा नंबर एकच असतो, दोनला काहीही किंमत नसते, बास. या एका वाक्यानं महायुतीतील घटक पक्ष असलेल्या shiv sena आणि राष्ट्रवादीला कळून चुकलंय की रवींद्र चव्हाण काय ऐकत नसतात. त्यानंतर चव्हाणांनी तळ कोकणामध्ये डाव टाकलाय. महायुती म्हणून लढण्याची इच्छा व्यक्त करून देखील भाजप स्वबळावर लढण्याचा सुतोवाच केलाय. नितेश राणेंना पाठबळ देऊन स्वबळावर उमेदवार उभे केले. याचा परिणाम म्हणून दोन्ही राणे बंधूंमध्ये वाद सुरू झाला. खरं तर राणे बंधूंच्या आडून हा वाद रवींद्र चव्हाण विरुद्ध eknath shinde असाच आहे. राज्यातल्या सध्याच्या निवडणुकांचं चित्र बघितलं तर बहुतांश ठिकाणी भाजप हे स्वबळावर लढताना दिसतंय. भाजप विरोधात काही ठिकाणी दोन्ही shiv sena, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्याचं चित्र दिसून येतंय. 2029च्या निवडणुकांसाठी एक एक मतदारसंघ हेरून मायक्रो प्लॅनिंग करायचं सुरू आहे. त्यासाठी महायुतीच्याच घटक पक्षातील नेते भाजपमध्ये प्रवेश करतात. रवींद्र चव्हाणांनी सध्या तरी शिंदेच्या शिवसेनेला टार्गेट केलं असलं तरी नंबर सगळ्यांचा येणार आहे असं दिसून येतंय. रवींद्र चव्हाणांचा मालवणमधील दौऱ्यानंतर पैसे पोहोचल्याचे आरोप राणेंनी केलेले. भाजपच्या कार्यकर्त्याला त्याच्या घरी जाऊन पैशांच्या रकमेसहितचा व्हिडिओ शूट केला. यावर चव्हाणांनी मात्र मला 2 तारखेपर्यंत युती टिकवायचे असं माध्यमांना सांगितलं. त्यानंतर माध्यमांचा रोख त्या प्रकरणावरून पूर्णतः बदलला. त्यामुळे चर्चा कुणीकडे घेऊन जायची याचं गणित चव्हाणांना उमगलेलं दिसतंय. त्यामुळे महायुती तुटणार असल्याच्या चर्चा देखील सुरू झाल्या. टार्गेटेड शिंदेची shiv sena असल्यानं शिवसेनेचे आमदार धाडसत्रांमुळे परत एकदा त्रस्त असल्याचे दिसतंय. सांगोल्याचे आमदार शहाजी बापू पाटील यांच्या कार्यालयांवर धाडी टाकल्या. इकडे संतोष बांगरांना देखील ऐन निवडणुकीत अडचणीत आणलं गेलं. त्यामुळे एकीकडे दुरुस्ती केली तर दुसरीकडे लिकेज तयारच आहे अशी परिस्थिती सध्या एकनाथ शिंदेची झाली. त्यामुळे काही ठिकाणी दोन्ही shiv sena एकत्र निवडणूक लढवतात. भाजपला रोखण्यासाठी काँग्रेससोबत देखील शिवसेनेनं युती केल्याचं चित्र दिसून आलं. हे झालं तरी चव्हाणांची खरी कसोटी ही आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दिसणार आहे. चव्हाणांनी डोंबिवलीला भाजपचा गड बनवलंय. मात्र ठाणे, वसई विरार, मीरा भाईंदर, भिवंडी, नवी मुंबई या मनपांमध्ये चांगलाच कस लागणार आहे. मुंबई महानगर प्रदेशातील बहुतांश शहरांमध्ये shiv sena हाच प्रमुख प्रतिस्पर्धी असल्यानं चव्हाणांनी थेट खोडावरच घाव घालायला सुरुवात केल्याचं बोललं जातंय. चव्हाण यांच्या रूपाने डोंबिवलीलाच नाही तर ठाणे जिल्हा आणि कोकण विभागाला पहिल्यांदाच पक्षाचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली. गेल्या 3 वर्षामध्ये ठाणे जिल्हा हा राजकीय घडामोडींचं केंद्र बनलाय. पहिल्यांदा eknath shinde यांच्या रूपाने मुख्यमंत्री आणि shiv sena पक्षाचे प्रमुख पद लाभलं. आता चव्हाण यांच्या रूपाने दुसरं नेतृत्व लाभलंय. एकीकडे राष्ट्रीय पक्ष असलेल्या भाजपचं नेतृत्व आणि शिवसेनेचं नेतृत्व देखील ठाण्यातलंच आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या निकटवर्ती असलेल्या रवींद्र चव्हाणांना हिरो होण्यासाठी या निवडणुका लिटमस टेस्ट ठरणार आहेत. रवींद्र चव्हाणांच्या नेतृत्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लगावबत्तीला सबस्क्राईब करायला विसरू नका.